तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळते तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय मानधन दादा कुठलं गाव हा काय देत आहे मानधन नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाहताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का गुगल पे फोन पे करायचं कस धन्यवाद बघा कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय आपल्याला करता येईल परिसर आपण भेटू शकतो नाही तर भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात पुण्यात कोथ रोडला आहे पुण्यात सकाळी मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटूल तुमचा युपीआय नंबर असेल तर गुगल पे सांगता का मला गुगल पे फोन पे युपीआय नंबर आहे का गुगल पेर

सरां सरांच नाही अकाउंट पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे ड्रायव्हर आहे बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते भुजबळ आहे पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्तपैकी पैकी लोकांकडून पैसे पैसे घेताय सुपारी घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्षणं सर तुम्हाला जनाच्या जना नामानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगीला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याची आजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे मतं पडली तुझी अवकाळ नाही आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या जना नामानाची तरी वाटत